पाणी भरलं मोटर बंद करायची राहून गेली पण पाणी गेलं का लाईट गेली काय माहिती कधी आलं दाजी
नाही नाही बाई आताच येऊन राहिलो साडू कुठे
हा का हाय ना वावरात जायले अहो पाणी चालू आहे का मोटर बंद झाली लाईट गेली वाटतं ते हाय तिकडे पाणी चालू आहे कांद्याला
वावरात काय चरायला हा नाही, साडू करताय ना
काय
क्वार्टर आणली एवढी नाही म्हणजे हा हाय अर्धीच आहे पण त्याला वाजून देतो
एवढी हा अहो, दाजी तुम्ही काय करता दरवेळेस आले का त्यांना लय दारू पाजून देते त्यांचं ना आता तब्येत बरोबर नाही राहिली
मी काय म्हणतो ते जर पिलं तरच आपल्याला जमल ना मग
ते आहे पण मानावरच लिव्हर खराब होईल ना असं तुम्ही दोन दिवसाला आता एवढी मोठी बाटली घेऊन
पण मग तसं काम होत नाही
अहो, तुमचं कामाचं काय आता तुम्हाला माहिती ना मी आहेच ना पण मग तुम्ही अशा बाटल्या घेऊन येते ते फुलटू होऊन जातं मग
फुलटू झालं तरच जमत
दाजी तुम्हाला खरं सांगा तुम्ही गेल्यावर मी मानावर दोन तीन दिवस आहे ना कामातच नाही येत, हात पायच नाही धरीत तो एवढी पाहिजे तर तुम्ही
खरं एवढी नाही आता कमी पाहिजे चला.
थोडी द्या अशी एवढी एवढी तरी झोपन ते मी नाही येत आता तुम्ही जा आ, जाऊन या ना तुम्ही.
चल आपण जाऊ चल वा अगं चल
आता काय ते म्हणून परत दु- आता आले का तो दाजी
अगं पण ते कंच्या मळ्यात आहे मला माहिती आहे का
दाजी तुम्हाला दोन दोन दिवस बी नाही झाले मग?
हा दोन दिवस नाही पा- पाच सहा दिवस हो.
ध्यान येतो ध्यान येतो हा?
मग काय तू एक तर इतकं मेकअप वगैरे क- राणी मान तुझं असं आहे ना
अहो, दाजी तुम्हाला माहिती ना मला ड्युटीवाला नवरा भेटत होता माहिती का मग पण हे असं केलं तुमची गे- माई मोठी बहीण गेली मरून तुमची बायको
असं का हा ना त्यामुळे आहे ना मला मला तुझ्याकडेच यावं लागत कारण पर्याय नाही ना ग.
मग लोक म्हणते नाही का अशाचे का साऱ्या तुम्ही आता पण आता नका येत जाऊ.
ही कुठे गेली काय माहिती काय नाही लक्षच नाही तिचं आता सध्या इकडे मळ्या टळ्यामध्ये सारखी गर्दी मग काय करते
राम राम काय चाललंय काय चाललंय
अं, या बसा माऊली काय नाही बसलं बातम्या ऐकत होतो ते जरांगे पाटला
हा हा ते
हे नाही खूप पसंत ते मोर्चा
हा चालू आहे ना ते मोर्चा बिरच्या लय चालू आहे ते. हम्म.
हा नाही चांगलं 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 काय होतं आज लय लांब येणं केलं
काय चालू आहे बाकी आज असं येणं केलं तुमचा साडू येतो ना
हा येतो कधी मध्ये आपल्याकडून
काय त्याची बायको मरेली हा ते येतो त्याचं काम करायला तुमच्या मंडळीकडे
हा बायको मिळली तिची मग काय अहो काय बोलत आहे जरा तोंडाला हाड पाहिजे
लपडं तुम्ही पा नाही तर प्या- पा तुम्हाला दारू पाजून देईल आणि लगेच तो हे करेल कार्यक्रम
हा शक्यच आहे, मी बायको फोडून गाडी फोडून
हा तुम्हाला काही केला दारू पाजली मला कळत म्हणे तो म- म्हातारा तेवढा चाबरात येतो साडू तुमचा नाही नाही अहो मला माहिती आहे ना.
पण तुम्ही डोळ्यानं पाहिलं पर खरं नाही होत त्या मापाचं दिसत नाही तो तर मग तो मालिकी सारखी मग तो
नाही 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 अहो लय खोडीचा आहे तो हा वरच्या वर अहो, दोन दोन दिवसाला कोणी दारू घेऊन येतं का हा?
म्हणजे तो वरच्यावर बोलतो का नाही ते नाही तुम्ही म्हणता ते खरे मला तर बरोबर दारू पाहिजे होतो
हा, ती आयडिया ती आहे.
हा
दारू पाजून फेल करून द्यायचं आणि मग त्याचा कार्यक्रम दोन घंट्यात उरकून घ्यायचा अशी कला आहे त्याची लय हुशार माणूस आहे तो तो स्वतः पेतो का
तुला दोन घंट्यात अं, नाही तो म्हणतो मी मी तिकडून पिऊन येतो.
नाटकं राहते तो पेतच नाही तो थोडी पिऊन येतो त्याच्या कामापुरती हां
तरी परवा दिवशी मटण आणलं. बायकोला मटण शिजायला लावलं. मग त्यानं तर नाही चापलं. मला म्हण हिचं हाडकं हाडकत राहिले मासच नव्हते त्याच्यात. ते म्हणे त्याचं पाणी होऊन गेलं. त्यानं बरं आता पाहतो बघा.
त्यानं हां.
हा बाय खरं बाय बघा. नाही तर मी काय करीन साडू फोडी फोडी हा.
एकदम. नाही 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 साडू लय बेकार आहे तू त्याच्याकरताच सांगायला आलो म्हणलं हां.
मी काय होतो जर मी डोळ्याने जर पाहिला बघा म- मेलेला पाव नाही तर मग जिवंत पाव आपली खोटं तशी.
हां म्हणलं शिरपातला भेटू सांगून देऊ या साडूपासून सावध राह असं येतो मग मी बरं का?
हा. हा. हा.
ये पण दाजी इथे पाहते हे तुम्हाला म्हणलं ते वावरात पाणी भरू राहिले अ दाजी आले ना
राम राम काय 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 चाललंय हा बरोबर पण लाईट जायले आता लाईट गेली
दाजी आले
मग आता दाजी आली माझ्याकडे डोकं घेऊन नाचू का?
तुम्हाला खाय प्यायला आणलं म्हणे काय
नाही नाही. अहो पण मग
नाही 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 दाजी आला साडू आला मग त्या का डोके घेऊन नाचू का?
मी काय म्हणतो
का हो, आज काय झालं तुम्हाला मग दाजी आले तुम्ही लय खुश होते ना आज काय
काय झालं म्हणजे? अरे पाहुणा किती दिवसाचा पाहुणा होता त्याला काय मर्यादा आहे ना?
असं थोडी आहे.
दोन दिवस झाला का पाहुणा एक दिवस झाला का पाहुणा सारखाच येतोय सारखा का हो? तुम्हाला काय आहेच का नाही गरजार काय?
सगळे
ते आपल्याला खायला प्यायला आणते ना पिशी भरून आणली आता बी माहिती का
दोन अडीचशे रुपयाचा खावा आणलाय
मग तिकडं कोण आहे त्यांना आपल्यासाठीच करते ती.
हा का? तू या करता
म्हणजे
काय
म्हणजे खाऊ
का बरं तुम्ही नाही खाते काय
अं, नाही नाही तू पोरं सोरा करता हा हा.
हा मग आपल्या करता म्हणून राहिले
ते जरा तुम्ही नाराज वाटता उदास
नाही काय नाही होत असं तसं लय खुश आहे मी आतून कारण तुम्ही मला आणतात ना. बरं याची किती केली आज?
नाही नाही आ, इ- इथून एवढी मी घेतली आता येता येता बस बस आता तुम्ही घ्या
हा. अजून घ्या ना. हा? हा.
त्यांना परत जावं लागत ना वापस नको एवढे हा
हा मला वापस जावं लागेल थोड्या वेळानं नाही
थांबणार नाही का आज? नाही?
आज जाणार दाजी
थांबले असते तर बरं झालं असतं.
नाही घरी आहे ना
घरी काम आहे त्यांना
हा.
उद्या तालुक्याला जायचंय हा तेव्हा घ्या तुम्ही घ्या मग आपल्याला जेवण करायचं आला
हा का? बरं बरं. जेवणाला क क- काय बनवलं भाजी?
मी करते ना आता काहीतरी अंड्याची भुर्जी करू का मग
काय नाही आपलं पिठलं बनवलं तरी
अंड्याची भाजी नव्हती का सगळ शेवगी शेंग खाल्लं सगळ शेवगी शेंग.
मग म्हणजे
काय
शेवगी शेंग अशी एवढी लांब पाहिजे दोन चार तोड.
अहो त्याचे तुकडे करायला लागते सगळं
नाही नाही तू सगळं बनवून पाय आज.
काय हो असं दाजी
हो सगळं कुठं शेंगा बनचं हा
अहो तुम्ही जर खाली ना का परत तुम्ही माझे ना असे किती खावा.
खरं
हा.
काय माहित बाई आज काहीतरी वेगळंच चालू आहे
नाही नाही त्याच्यात मसालेच नको टाकू.
हं?
फक्त शेंगा आहे ना अरे उकडो म्हणजे त्याचा तुकडा वाहणार नाही ते सगळच्या सगळं राहते ना अशा.
मग सकाळी पिले का तुम्ही सकाळी पिऊन आले मग काय बोल राहिले तुम्ही
हा? नाही नाही तेल बिल नाही मी. अगं मला तुला शेवगा आवडतो का नाही मला?
हा हा.
तू तुकडे करते ना त्या तुकड्याने जात ना नाही सगळं राहते तू आपला गाव हायब्रिड शेवगा नाही का लांब लांब वाया वाया जेवढी शेंग आहे, तो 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 शेवगा.
हा. हा
आपण ती कसं त्याला डेंग लागेल शिजवायला हा?
हं, तसं नाही साडू तो आहे ना जर काचा जर असा मोडा गेला का मोडतोय आणि तसा उकडवला ना तो असा मोडत नाही.
हा हा वाताड होतो
वाताड होतो आणि मग त्याला चांगलं मस्त खाला तुम्ही इतका खाशाल ना.
असं वरपता येईन बा जाताना
हा हा
असं आहे का
हा हा
आणि असं घातला का वरपायचं आणि फेकायचं वरपाय हा.
बर बर मेवणीला मेवणीला
करू का मग मी शेंगा हा
हा तु- तुम्हाला सांगतो असं वरपायचं काम होईल ना का तुम्ही आयुष्यभर नाव काढशाल.
हा. खरं
करू का मग शेंगाच करू का आज?
हा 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 शा हा बाय मोठ मोठा तोडा असा निबार निबार तोडा आज.
चाल बर बर हा.
हा
माझी बियाचे तरी चालती हम्म, हम्म, चालेल नाही सांगा म्हणजे काय सांगा म्हणजे काय माझं जीवन आहे सांगा
बर शेंगा लयच आवडून राहिल्या आज बर बर करते मग हा?
बरोबर
समजा तुला मी सांग खाली
हा
घ्या मी आराम करतो
हा आ, आ. साडो हे साडो
हं. हो हो
वर उठ साडो वर उठ
हो
तू मला तू मला आणि मी तुला
हं? हं. बस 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 बस
हा बा अन्न साडवलं ना साडवलं ना कधी साडो की बारका करायचं ते उद्या ना एक खांबा आणि दोन आमलेट आमलेट आपलं आमलेट हम्म.
एकदम माझ्या अंतकारणातलं बोल हां हं. हां आमलेट आमलेट उद्या
हम्म. सगळा टांडव
बॉईल हं.
असं आहे ना तुमचं इतकं होप करेन ना हम्म, तुमचं पा पडा वाटतं पा पडा वाटतं पा
नाही नाही पाया पाया पडायची काय आपण प्रेम आहे प्रेम प्रेमाचे माणसं आहे.
खूप प्रेम मग तुमचं हा, हा.
हा आपलं अंतकरणापासून प्रेम आहे
मला लावून ठेवते आता खरं आ- आता नाही नाही तुम्ही जा साडून आता आता अहो आता मी पडतो पडतो मी आता पडतो अहो, अहो, लय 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 फुल झाले आज.
नाही ना आपल्याला जेवण करायचंय हा. अहो जेवायचंय आपल्याला. हा? आणि जेवायचं कवा अहो काहीच नाही फोन
आज खरनिशा मला आजची खरनिशा पडली खरी निशा बस आज माझं शेवट झालं निशाचं बस
असं का बरं मग असं करा मग असे पाय तिकडे करा आणि लवकर झोप होऊ द्या म्हणजे मग आपल्याला जेवायला
हं. हं. नाही मला लय गौर जावं लागते हं.
नाही नाही कवर आहे नका झोपू हां झोपा
हं. हं. साडू हं, साडू हं, साडू
हं. नाही नाही झोपा आरा आरामशीर झोपा पसरलं गेला का
हो स्वयंपाक झाला याला काय झालं
आता ती पसरलं बर का
भाजी केली मी मस्त शेंगाची ना शेंगा खायच्या होत्या ना मग चालेल ना घरी
हा
हं.
आता आहे ना
हा
हं.
आता इडच बोलू बसू हा उठत आहे का आता
उठले वाटते
हं, बकुळ बकुळ हे
पक पक फुलटू होईल ते
हो दाजी
बकुळ.
आपण आहे हं.
यावेळेस काय आणलं मला
अगं आता आहे ना त्या पिशीत जेव्हा तू पाहशील तो
हं. हा तुम्ही म्हणेन तुला मोत्याचा हार आणीन म्हणे आणले बाई मला ना आता लग्नाला जायचंय ना मग ते सगळ्या घालते मला काहीच नाही राहत गळ्यात घालायला
आणले ना मग हं. नाही नाही मग तो आणले मी
हा का हो लय भारी काम होईल मग तर असे मोठे मोठे खड्याचं आहे ना
अरे बाबा इतकी खुश होशील तू पाहिल्या पाहिल्या तर रात्रंदिवस तू म्हणशील असा मेवणा माझ्या आयुष्यात आणि सात जन्म मिळावा हा आ, असं वाटेल जीवाला का सात जन्म असा मेवणा मिळावा
हा पहिल्यांदा भेट हा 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 कसं दाजी मला तर वाटत तुम्ही जाऊच नाही तिकडे इथंच राहा मानावर नुसता दारू पिऊन पडेल राहतो मला काहीच नाही त्याच्यापासून काही म हौसच नाही माझ्या जीवाची नाही
खरी गोष्ट आहे नाही नाही पण मी- आता मी आल्यावर हाऊस करतो का नाही अरे मग नाराज व्हायचं काही काम नाही ना मी जी जिंदगी भर पुरणार आहे जिंदगीभर हा.
हा तुम्ही करता हा ना दाजी दाजी तुम्ही मेले बी तर माझ्या नावावर करून जा बरं का काही
अरे बाबा आहे नाही ते सगळं तुझंच आहे हा.
हा ते तर आहेच म्हणा ते मला बायको मानेलच आहे तसं बी त्याला त्याला काय कळत का?
ये मग आता प्रश्न म- आता त्याच्यातलं काय बाकी राहिलंय का हा फक्त एवढंच का आपण संग दाजी आणि मेवणी ह्या नात्याने हिंडू शकतो नवरा बायकोचं नातं ना काही हिंडत नाही आपण हं?
हा. हा असंच राहायचं. नाही. नाही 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 आ, त्याच्या नावावर बी लय ना मग मला त्याला बी सांभाळावं लागत मग
नाही गरजेचं आहे ते बाबा ते एक मूळ आहे हा
हा आणि त्याचे ते दोन पोरं ते पोरं जर नसतं ना दाजी मी तुमच्या संगच आले असते.
आणि मग हा खरं आयला लय भारी संसार झाला आता म्हातारपणी पण आता काय आहे?
हा हा हा
अं, बरं स्वयंपाक झा होईल ना मलाही भूक लागली आता का अं, आता
हा ते उठल्यावर जेवू ना मग. का तुम्ही तुम्हाला जेव घालू का गरम गरम
मला जेवण क घाल आणि मला जाऊ दे ते कवा कवा उठत आणि कवा नाही ते आता घरी गेल्यापेक्षा ना इथं सगळं सुनाट आहे कोणीच नाही आपल्याला कोण हं?
हा हा मग हा हं. हो इथं कुठं इथं आमचे भावकी चौकून घरी चला पाहिन कोणी नको बाई मला नाही
अरे कोण पाहत कोणीच नाही पाहला
नाही कोण पाहत करा ना
हा
हं?
करा
होय
काय हो? नाही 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 म्हणलं स्वयंपाक आहे ना
नाही करा करा
आ जे मग जेवण
करा करा करा
नाही नाही
जेवण आ,
करा करा करा
ओ
अगं माझी म्हातार हा
करा
ओ साडू ओ
माझी दाजी ना ते आ, अगं बाई गं.
हा ऐकली डुकर झाला ते का
अहो ऐका ना अहो म्हातारा माणूस हो माझा दाजी काय
ओ ओ
मग तुला थांब आता उपटू उच उच आपली तू
नका हो नका अहो मा अहो अहो मा- अहो माझी दाजी ते
ओ ओ, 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 ओ,
दाजी तुला का पाहू काय तुला का पाहू तुला का पाहू हा हा?
मारते का तुम्ही त्यांना हा ऐका ना ऐका ऐका तुम्ही तुम्ही दुसरं नका समजू ते काय म्हणे पाहुणा पाहुणा इथं झोपेल आहे तर भाजी भाकरीत आणि इथं जेवण करू का असं म्हणलं ना दाजी
काय? काय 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 हा हा.
हा तेच
नवरा बायकोच आहे आपण नाही का फक्त दाखवायचं नाही लोकांना नाही का चाल तू लगेच तू तू ते दोन त्या दोन पोराला दुसरी बायको करतो तो वाटलोच करतो तू दारात पाहिजे याचा नाही माझ्या चालते व्हय काय नाही केलं म्हणजे करायचं बाकी राहिलं का हा हा ढेकणे आणला हा उठला तर कांद्या एवढा बसायचा वांग्या एवढा याच्या प्रेमात पडली का तू
म्हणजे नाही हो दा त- तसं नाही हो दाजी. म्हणजे अहो, मी काय केलं मी काहीच नाही केलं दाजी सांगा ना. काय नाही हो नाही तसं काही नाही
अहो प्रेमाचा सवालच नाही
हा
मला फक्त
येत.
तुला माहिती का तुला माहिती
तुम्हीच लागत. का
साडू आता ही लहान मेवणी आहे
हा. बाय झालं साजकपणा जरा वयामाने ना वागा
हं. म्हणून
अहो मी मी लहान आहे म्हणून जीव लावते ते
दोन दोन
ऐका ऐका
ऐका ना हम्म, नाही हो नाही आता नाही आता नाही.
दोन होते. दोन जीव लावतो तुला माहिती का काय यानं केले
चुकलं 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 का
काहीच नाही करेल
काय केलं माहिती आहे?
अहो काहीच नाही केलं माझ्या दाजीना मग
मी काय दारू पित नव्हतो तुमच्या मला नाटकं पाहायचे होते तुमचे काय नाटकं चालले रोजचे हा तुमचं महिने दोन महिने मग झाले ना
दाजी
हं.
मी दारू हे बाई होते बा खाली मी दारू पित नव्हतो मित्रांनो ना तुम्ही याच्या आधी सांगितलं होतं का ते रोज माळ्यामध्ये गळ्यामध्ये हार घालत्या मुके घेत्या
हं.
नाही हो नाही खोटा आहे तो तो सख्या ना सख्या द्याल तो हा.
तुला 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 खरं सांगू का का नको सांगू
अहो ते सख्या ते मी स- मा ऐका त्या सख्याची नजर मायावर आहे तुम्हाला नाही माहिती त्या सख्याची भाव.
तुला खरं सांगू का नको सांगू कोणते? तो सगळ्या गेला चोलीत य- यानं काय केलंय तुझ्या प्रेमात पडल्यापासून आहे ना याने जी बायको मारून टाकेले तुझ्यामुळं आणि त्याच्या लपड्यात पडले का तू
हा. हा दाजी
नाही.
नाही
तुम्ही माझ्या बहिणी
जाय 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 तू जाय त्याच्याबरोबर
नाही काय
हा मग तुम्हाला सगळ्याच ऐकून भांडणं करते का
हा कारण हे प्रेम आंधळ राहत तुला माहिती का काय केलंय ना तुझ्यामुळे तुझी बायको मारून टाकली त्यांना
दाय तुम्ही असं केलं
हे करेल नाही हे फक्त ऑब्जेक्शन आहे
नाही
की?
हं?
तुम्ही माझ्या बहिणीला मारला म्हणजे तुम्हाला जर दुसरी एखादी भेटली तुम्ही मला पण मारशाल हा नाही तुम्ही पहिले का इथं माझ्या घरी अजिबात यायचं नाही चुकलं मा मला माफ करा म्हाताऱ्याला लगेच काढून देते मी.
कसं काय नाही.
ते माझ्या दाजी आहे.
आता मी तुला सांगतो उगेच खानदानी घराण्यातला म्हणून तुला वाग येतोय नाही तर तुला बी तिच्याबरोबर दिंडी काढली असती.
अहो प्रेम आंधळ राहतो मला दिसलंच नाही ना काही
अगं मी एवढं सोपाने मी दारू पित नव्हतो मला तुम्ही नाटक बायच्या बाय तुझ्या बहिणीला कधी मुंडकं दाबा दाबा मारिले बाय दाबेला की नाही मुंडकं बाय हा हा?
बाई, हो हो खरंच ना आणि दाजी पहा ना ते आता आता शाजूकपणा करायला लागलाय ना जाऊ दे आता नाही नाही आता नादा सोडलं मी
हं? तुला सुद्धा जरा कार्यक्रम केला असता आणि एवढं पुढे तू चुका तू आपल्या दारामध्ये झळकू दे तिची नाही कसर करणार मी तू लाडती ती तुझ्या जर नाही तांगडी मोडून नाही ना हा तर
नाही आता काय आलं? अजून काहीच नव्हतं फक्त सुरुवात होती तुम्ही शेवट बी करून टाकला हा झाला अहो झाला ना शेवट
शेवट घेते करून घेते का मग नाही नाही घे नाही, घे घे तुमच्या शेवट का मग तिची अपेक्षा तू सु- सुका ना मरण
तुम्ही तुम्ही डोक्यातून काढा ते चला आपला आपला संसार आपले पोरं हा
चाल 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 इकडे आणि जा तू आज तुझा नाक लागलं तो नाकच पुढे असं.
नाही आता आता नाही झालं सारं.